हाय मैत्रिणींनो, Ruchira Khavaiyaमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण करणार आहे गव्हाच्या पिठाचे गूळ घालून असे खुसखुशीत शंकरपाळे. आपण मैद्याचे करतच असतो, पण आता आपण हेल्दी असं आपण गव्हाचं पीठ वापरून शंकरपाळे करूया. कुरकुरीत खुसखुशीत असे हे होतात. आपण आता त्याच्यासाठी लागणारे साहित्य बघूया. हे आपण दोन वाटी मोठे बाऊल गव्हाचं पीठ घेतले, तूप घेतले आणि आणि एक वाटी हे आपण गुळाची पावडर घेतली. आता आपण याच्यात गव्हाच्या पीठ हे एकदम कमी साहित्यात झटपट होणारे आणि खुसखुशीत एकदम हेल्दी असे शंकरपाळे गुळाचे करूया आपण. आताच्या पण आपण थोडंसं चिमूटभर मीठ टाकूया आणि आपण हे ज्या वाट्याने आपण गव्हाचं पीठ घेतलं होतं त्या वाट्याने पाऊण वाटी आपण तूप टाकूया. हे तूप आपण असं गरम करून घेतलं असेल तर आपण हे जरा सगळीकडे तूप असं लावून घेऊया, म्हणजे त्याला म्हणजे आपले हे शंकरपाळे एकदम खुसखुशीत होतील. आणि ते मेल्ट करून असं टाका, म्हणजे सगळीकडे ते लागतं. हे जरा असं हे थोडंसं वेळ करायचं असं, म्हणजे आपले शंकरपाळे एकदम खुसखुशीत होतील. सगळीकडे तूप लागल्या पिठाला तर जसं लागेल तसं टाकायचं. जेवढं आपण घट्ट गोळा करून भिजवून घेऊया आता. अजून आपल्याला पाणी लागेल, आपण टाकाळून घेऊया. आता आपण परत मिक्स घट्ट जशी गळ कणिक मिळतो तशी मिळवून घेऊया याला. पण आता भिजवून घेतला, आता पंधरा मिनटं आपण भिजत ठेवूया. पंधरा पंधरा मिनटं मुरू मुरू दिली आपण ही पीठ जे भिजवलं होतं पण आता आपण याचे असे आता आपण छान याचं चपाती लाटतो तसं आता आपण चपातीला करतो तसे राऊंड आपण असे गोळे करून घेतले, ते असे आपण जाडसर जरा अशी चपाती लाटून अशी लाटूया. आणि हे बघा असं असं आणि असं असं फोल्ड करून म्हणजे याचे लेअर छान येतील. आता आपण नेहमी जसं लाटतो चपाती तशीच लाटून जरा जाडसर ठेवायचे.
जसं आपली भाकरीची असते तेवढी जाड थोडी, आपल्याला जसा शेप हवा आहे तसं करूया. आपण साईडचं काढून घेऊया. आता आपण तुम्हाला जेवढे मोठे हवे जेवढे छोटे हवे तसे तुम्ही कापून घ्यायचे. आता आपण इकडनं असं परत कापून घेऊया. आता आपण हे एक टाक टाकून बघूया तेलामध्ये. गोळा मोठा करून घेऊया, चपातीसारखा जर गोळा करतो चपातीसाठी. आणि आता आपण त्याला लाटून घेऊया. आता आपण याला असं फोल्ड करूया, इकडनं इकडनं फोल्ड करूया आणि इथनं फोल्ड करूया, हे फोल्ड करूया. आता परत आपण असं जाडसर लाटून घेऊया. एकदम भाकरीला जशी आपण करतो तशीच लाटून घ्यायची. आता आपण साईडनी इथनं हे बघा, अशी जाड असली तरी चालेल. हे बघा, आपण असं साईडनी असं कापून घेऊया. ही पण साईडनी आपण कट करूया. आणि आता आपण असे तुम्हाला जेवढे मोठे हवे तेवढे तुम्ही करू शकता शंकरपाळे. ज्या शेपचे तुम्हाला मोठे करायचे असेल मोठे करा. बघा असे. आता आपण तेल तापत ठेवलं आहे, टाकूया आता सगळे आपण शंकरपाळे.
आणि मग नंतर गॅस मीडियम करायचा. मीडियम गॅसवर तळून घ्यायचे त्याला. म्हणजे सगळ्या साईडने छान झाले बघा. आता काढू काढूया आता आपण. छान झाले आपले कुरकुरीत खुसखुशीत असे, एकदम खुसखुशीत असे शंकरपाळे रेडी आहे. एकदम छान होतात गव्हाच्या पिठाचे, एकदम खुसखुशीत झाले बघा आपले. आतून पण एकदम छान शिजले. गव्हाच्या पिठाचे तुम्ही हेल्दी, आपण तर मैद्याचे करतच असतो, पण गव्हाच्या पिठाचे तुम्ही नक्की करून बघा. अशा पद्धतीने एकदम झटपट होतात, काही मेहनत लागत नाही आणि छान कुरकुरीत खुसखुशीत असे खमंग असे शंकरपाळे येतात. लहानांसाठी ते हेल्दी असल्यामुळे एकदम छानच आहे हे खाणं होतात. आणि गूळ वापरले आपण, साखर नाही वापरली. तुम्ही नक्की करून बघा अशा पद्धतीने शंकरपाळे झटपट होणारे खुसखुशीत खमंग दिवाळीसाठी तुम्ही असे गव्हाच्या पिठाचे नक्की करून बघा आणि आपल्या चॅनलला जास्तीत जास्त फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. लवकरच भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसह. तुम्ही असाच मला सपोर्ट आणि प्रोत्साहन देत राहा. तुमच्या लाईक आणि सबस्क्राईबमुळे मला नवीन नवीन व्हिडिओज बनवण्यास प्रोत्साहन मिळते. मस्त खा, आनंदित राहा, स्वस्थ राहा.